नमस्कार, माझं नाव प्रथमेश अडविलकर. Granth Tumachya Dari यूएई परिवार साजरा करत असलेल्या अभिजात मराठी भाषा सप्ताह दिनानिमित्तानं कादंबरी या विषयावरती मी माझे काही विचार आपल्याबरोबर आपल्यासमोर मांडत आहे. मराठी कादंबरीला सुमारे दीडशे वर्षापेक्षाही जास्त कालावधीचा इतिहास आहे. सगळ्यात पहिली कादंबरी बाबा पदमनजी यांनी यमुना पर्यटन ही लिहिली होती. त्यानंतर हरिनारायण आपट्यांपासून, वि स खांडेकरांपासून ते अगदी अलीकडं अनेक कादंबरीकारांनी आपले योगदान कादंबरी लेखनामध्ये दिलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या कादंबरीचा, सगळ्या कादंबरीकारांचा, सगळ्या लेखकांचा आढावा घेणं जरी शक्य नसेल तरी जे प्रमुख कादंबरीकार आहेत आणि मला भावलेल्या ज्या कादंबऱ्या आहेत त्या कादंबऱ्यांचा एक धावता आढावा घेण्याचा प्रयत्न करू. या व्हिडिओमध्ये सर्वच लेखकांच्या सर्वच कादंबऱ्यांचा किंवा प्रमुख कादंबऱ्यांचा समावेश होईल असं नाही आहे. मराठी कादंबरीकारांनी वेळोवेळी मराठी कादंबऱ्यांमध्ये मराठी समाजाचे आणि संस्कृतीचे चित्रण नेहमीच केलेले आहे. या कादंबऱ्यांमध्ये मग ऐतिहासिक असेल, ग्रामीण असेल, सामाजिक, राजकीय, पौराणिक, ग्रामीण, दलित, वास्तववादी, वैज्ञानिक यासारख्या अनेक वेगवेगळ्या बाज असलेल्या कादंबऱ्यांचं लेखन केलेलं आहे. आणि या कादंबऱ्यांमधून तत्कालीन मराठी समाजाचं, मराठी लोकांचं आणि मराठी संस्कृतीचं चित्रण त्या त्या वेळच्या त्या त्या काळाच्या परिप्रेक्ष्यामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये मग वि स खांडेकर असतील, ना सी फडके असतील, अरुण साधू असतील, भालचंद्र नेमाडे असतील किंवा स्त्रीवादी लेखन करणाऱ्या कविता महाजन असतील, गौरी देशपांडे असतील, किंवा अण्णाभाऊ साठे, जयंत नारळीकर, अरुण साधू यासारख्या अनेक कादंबरीकारांनी मराठी साहित्य विश्वामध्ये आपल्या कादंबरींच्या कादंबऱ्यांच्या माध्यमातून एक वेगळं योगदान दिलेलं आहे आणि आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. मराठी कादंबरी विश्वातील सगळ्यात प्रमुख दोन मराठी नावं म्हणजे वि स खांडेकर आणि भालचंद्र नेमाडे. ज्ञानपीठ पुरस्कार हा भारतीय लेखन विश्वामधला सर्वोच्च पुरस्कार मिळालेली ही दोन नावं. वि स खांडेकरांनी लिहिलेली ययाती असो, क्रौंचवध असो किंवा अमृतवेल ही कादंबरी असो, तसेच भालचंद्र नेमाडेंनी लिहिलेली कोसला असो, जरीला, बिढार यासारख्या कादंबऱ्या असू दे, अशा प्रकारच्या कादंबऱ्यांनी कादंबऱ्यांनी मराठी माणसाच्या मनावरती नेहमीच राज्य केलेलं आहे. ऐतिहासिक कादंबऱ्या लिहिणारे रणजित देसाई यांच्या श्रीमान योगी किंवा स्वामी यासारख्या कादंबऱ्यांनी नेहमीच मराठी वाचकांना भुरळ घातलेली आहे. राजकीय कादंबऱ्या लिहिणारे अरुण साधू असोत, ज्यांच्या मुंबई दिनांक किंवा सिंहासन यासारख्या कादंबऱ्या अतिशय प्रसिद्ध झाल्या. सिंहासन सारख्या कादंबरीवरती नंतर चित्रपट सुद्धा आला. ना सी फडकेंची अखेरचे बंड, आनंद यादवांची आत्मचरित्रपर कादंबरी असलेली झोंबी, दया पवारांची सुद्धा आत्मचरित्रपर कादंबरी असलेली बलूत यासारख्या कादंबऱ्यांनी मराठी वाचन विश्वामध्ये खळबळ उडवून दिली. यक्षांची देणगी यासारखी विज्ञान कादंबरी लिहिणारे जयंत नारळीकर असोत किंवा पार्टनर या कादंबरीसारखं हलकं फुलकं लेखन करणारे वपू काळे असोत, यांच्या लेखनाने मराठी माणसाला फक्त मनोरंजन नाही तर एक वाचनाचा आनंद सुद्धा दिलेला आहे. महान कादंबरीकार अण्णाभाऊ साठे यांची फकीरा किंवा वारणेचा वाघ यासारख्या कादंबऱ्यांमधून तडाखेबाज आणि ग्रामीण जीवनाचे चित्रण आपल्या समोर येतं. तसंच बाबूराव बागुल यांच्या मूकनायक किंवा भूमिहीन यासारख्या कादंबऱ्या आपल्याला दलित जीवनाबद्दल अंतर्मुख व्हायला भाग पाडतात. पाचोळा आणि मळणी यासारखी कादंबऱ्या लिहिणारे रा र बोराडे असोत किंवा बारोमास यासारखी कादंबरी लिहिणारे सदानंद देशमुख असोत, यासारख्या कादंबरीकारांनी शेतीमधील वेगळं विश्व आपल्यासमोर उलगडून दाखवलं. भावमुद्रा लिहिणाऱ्या दुर्गा भागवत असतील, तसेच ब्र सारखी कादंबरी लिहिणाऱ्या कविता महाजन असतील, या त्यांच्या माहिती देणाऱ्या कादंबऱ्यांनी एक वेगळं दालन मराठी वाचकांसमोर खुलं केलं. तर कादंबरी म्हणजे केवळ पुस्तक नाही तर तो जीवनाचा अनुभव आहे. मराठी कादंबऱ्या आपल्या संस्कृतीचं, समाजाचं, समाजाच्या सामाजिक, राजकीय, आर्थिक अंगांचं आणि महत्त्वाचं म्हणजे मराठी माणसांच्या स्वप्नाचं जतन करत असतात, कथन करत असतात. तर मंडळी, तुम्ही शेवटची मराठी कादंबरी कोणती वाचली होती कमेंटमध्ये नक्की लिहा आणि या व अशा अनेक वेगवेगळ्या गोष्टींसाठी हे चॅनेल फॉलो करायला विसरू नका.